तसेच सर्व मान्यवर व विद्यार्थी, सर्व शिक्षक मित्र, सर्व विद्यार्थी, आज या सोहळ्याला प्रथम उपस्थित राहिल्याबद्दल माननीय आयुक्त महोदयांचे मी खूप खूप आभार मानतो की त्यांनी वेळात वेळ काढून इथे येऊन सर्व विद्यार्थ्यांचा उत्साह वाढवला. ही शैक्षणिक वर्षाची सुरुवात आहे, जेणेकरून आता पहिलीच जो मुलगा प्रवेश करेल त्याला 10 वर्ष जवळपास इथे शिक्षण मिळेल. ते पण आपण त्यांना मोफत पाठ्यपुस्तकं, गणवेश, शूज तर दोन्हीसाठी. असे सर्वच शाळेची परिस्थिती आहे. CBSE, अजून दुसऱ्या शाळा ज्या महानगरपालिकेच्या आहेत, सर्वच ठिकाणी जवळपास क्लोजर बोर्ड लागत आहेत. आपण खाजगी शाळांपेक्षा कुठेच कमी नाही. सर्व आपल्याकडे भौतिक सुविधा आहेत, इंटरॅक्टिव्ह बोर्ड्स आहेत, स्मार्ट बेंचेस आहेत. मग स्मार्ट टू बेस्ट स्कूल हे जे माननीय प्रशासक महोदयांचं संकल्पना आहे, त्यात आपण पूर्ण उतरतोय महानगरपालिकेच्या शाळेत आणि सर्व ठिकाणी आपण खाजगी शाळांपेक्षाही एक पाऊल पुढे आहे बऱ्याच ठिकाणी आपण. आणि त्यामुळं ह्या शाळांची अशीच आपल्या सर्वांच्या सहभागाने प्रगती होईल. प्रशासक सरांच्या मार्गदर्शनात अजून आपण उत्तरोत्तर प्रगती करू. धन्यवाद.